ही मी आता एकदमच आणली आहे, पा तीन किलो डाळ दळून आणतलं आहे मी आता, म्हणून याच्यातली ही तीन किलो डाळ ती आता आपण हलकी भाजून घेऊया. काळी पडेपर्यंत भाजूची नाही, फक्त भाजताना अशी सारखी परतवत राहायची आणि नंतर मग ती थोडीशी अशी वाटली ना कडक आणि हाताक अशी जरा ता गरम गरम लागली की मग ती काढून घेऊया. आता मी भाजते आधी पहिली. आणि जास्त फास्ट गॅसवरती भाजू नका, जराशी मंद गॅस म्हणजे मीडियम गॅसवर भाजूची लागतात आणि जरा द सारखी सारखी अशी ढवळत राहायची, म्हणजे ती खय काळी पण नाही पडत आणि जास्त भाजली पण नाही जावती. हे बघ, ही आता माझी परतान झाली आहे, ही हात लागला रे बघा अशी गरम लागता. ही आता आपण उतरवून घेऊया. माझी सासू कधीच माझी सासू कधीच विकतचं पीठ आणायची नाही, ती नेहमी या असंच करायची, जराशी भाजायची आणि नंतर मग दळून आणायची. त्याच्यामुळे आणि भजीचा पीठ जेव्हा आपण क बनवतो ना त्याचे गुठळे पण नाही होत, लगेच सुटतं ती. आपण कोथिंबीर वडी करा, पालक वडी करा. मी माझ्या आय डीवर शॉर्ट्समध्ये टाकलेला कोथिंबीर वडीची रेसिपी. मी कोथी हे त्याच्यावर तेव्हा पण मी विकतचा पीठ नाही आणलेलं, कारण विकतचा पीठ आणण्यापेक्षा ह्या असा केलास ना तर परवडता पण आणि कुरकुरीतपणा पण येतो लो. म्हणून आमची माझी सासू सगळ्या गोष्टीमध्ये हे असे हे होती, सुगरणच होती, त्याच्यामुळे तिने हे दाखवलेली गोष्ट. माझी नणंदसुद्धा अशीच ही भाजून घेता डाळ आणि मग ती दळून आणता. आम्ही काय करतो, असं भाजून घेत भाजून घेतलं की मग दळून आणली की मस्त भजी कधी कोण पाहुणे इले कोण इले कोणाक भजी वही झाली तर अशी ही याच्यात कुरकुरीत भजी मस्त अशी होता. मी तुमका नंतर भजीचो पण व्हिडिओ करतले ह्याच्याबरोबरच. ही दळून बिळून आणलंय ना की एकदा सगळ्या प्रकारची भजी दाखवते. म्हणजे बटाट्याची भजीपासून तुम्ही पालकची भजी कसली पण भजी करा, ती अशी कुरकुरीतच होतली, तांदळाचा पीठ न वापरता. ही बघा, ही आपली डाळ आता भाजण झाली आहे. अगं बाई, वारा बघ किती सुटलाय.
डाळ आपली चांगली भाजलेली आहे आता. हे बघा, मध्ये मध्ये जरा डाळ गेली आहे तसे, पण जास्त काळी करूची नसता, नाही तर पीठ आपला काळा होताला. हां, हे बघा, तर तुम्ही म्हणशाल एवढी भजी खातास की काय, की एवढी डाळ दळण ठेवतास, तर माका ना कोथिंबीर वडीची ना वरचेवर ऑर्डर असता, त्याच्यामुळे काय होता विकतचा पीठ माका परवडत नाही. मग ह्या असा दळून आणलाय ना, आणि ते कोथिंबीर वडी पण एकदम कुरकुरीत होता, त्याच्यामुळे मी ही अशी एकदम दळून ठेवते तीन तीन चार चार किलो. ही आता माझी तीन किलो दळून झालेली आहे. ही आता थंड झाली एकदम की मग मी गिरणीतून दळून आणतलंय. त्यानंतर आपण बघूया की भजी कशी करतात ती. चला बाय. मी तुमका काल दाखवलेलं आहे ना, मी डाळ भाजलंय जराशी आणि ती मी आता दळून आणलंय. ती कशासाठी, तर मी भजीच्या पिठात मी रेडीमेड पीठ वापरण्यापेक्षा मी डाळ भाजून त्या दळून आणतंय आणि मग त्याची भजी बनवते. तर तुमका दाखवतंय, हे बघा मी दळून आणलेला पीठ. ह्या ना जर असा असा आपणाक ना असा खरखरीत लागाक होया. हे बघा बोटात जसं आपण बेसनाचे लाडू करतो ना, त्याच्यासाठी कसा जाडसर दळून आणतो थोडा थोडा. हे बघा ह्या तसा मी हे बघा अगदी हाताक ना रवाळ लागतला. आणि ह्या पिठाचे तुम्ही भजी करून बघा किती मस्त होतले बघा. म्हणजे जे तांदळाचं पीठ टाकूची गरज नाही लागूची आणि एकदम कुरकुरीत होतली भजी. म्हणून मी ह्या असा दळून ठेवतो एकदाच. आता तुम्ही म्हणशाल आम्ही एवढी भजी खातो काय रोज, तर नाही, तर माका वरचे वर ना कोथिंबीर वडीची ऑर्डर असता, त्याच्यामुळे मी ह्या असा ना दळून ठेवतोय. मग माका त्या वडी एक ना विकत आणूक परवडत नाही, म्हणून मी ह्या असा दळून ठेवलाय की त्याची भजी पण होता आणि कोथिंबीर वडी पण होता. तर आपण आज कोणती कोणती भजी करतलो ती पण बघा. ते बघा मी हे पालक घेतलेले आहे, पालकची पानं आहेत, ही धुवून अशी सुकून ठेवलेली आहेत. पालक, हे शिमला मिरचीची अशी रिंगा करून ठेवलेली आहेत. हे कांदो, कांदा भजी तर सगळ्यांका माहिती आहे. कांदा भजी आपण अशी ना आडवो कांदो ठेव असे पातळ त्याची कापा करून घ्यायची. आणि ही मिरची, ही भजीची मिरची असता, ह्याची एक स्टफ भजी आहे ती पण मी नंतर दाखवते. ही आता साधी भजी करतलंय. आणि ही बटाटी, असे बटाट्याचे कात्रे करून घेतले आणि पाण्यात घालून, काळी पडू नये म्हणून मी पाण्यात घालून ठेवलं आहे. तर आपण ह्याची आता भजी करूया. चला आधी पहिला पीठ भिजूया. चला आता चूल चांगली पेटली आहे, तर आपण आधी तेल तापत ठेवूया. तेल तापलं ना की मग पटापट भजी होतली. तेल तापता तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. आता एवढ्या भजी किती लागतला तेवढा आपण पीठ घेऊया.
बस. आता कांदा भजीसाठी आपण वेगळा भिजवूक लागतला ना, त्याच्यामुळे आता या पीठ घेतलं आहे, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ, कमी वाटला पीठ तर नंतर घालू शकतो, थोडीशी हळद. तर या सगळं आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया. या थोडासा असा घट्टच करूया, मळूया, भिजून घेऊया. थोडा थोडा पाणी घालून मिक्स करूया. आणि ह्या बघशाल ना तर ह्या पीठ तुमका चाळूक पण नको, ह्याचे ना गुटळे होऊचे नाहीत, कारण ना ह्या थोडासा असा जाडसर असता ना खरखरीत पीठ, म्हणून ह्याचे ना गुटळे होत नाहीत. हे बघा लगेच मिक्स होताला. हे बघा थोडा थोडा करून पाणी घालूया, कारण आता सगळा पातळ होतं ना. हे बघा जरा पण गुठळे झालेत का बघा, नाहीतर त्या दुसरा आपण रेडीमेड पीठ आणतो ना त्याचे गुठळे लय होतात. हे बघा हे आता मी असं ढवळून ढवळून बघा लगेच हे झाला, मिक्स झाला, गुठळे होत नाही याचे. आता अजून जरा थोडंसं पाणी लागत जरा, बस. आणि जराशी कोथिंबीर, तुमका मसालो आहे तो मसालो पण घालू शकतास, आमच्याकडे मसालेवाले खाऊचे नाहीत म्हणून मी असंच केलं आहे. तेल पण तापता आपला, ह्या एवढा भात झाला असेल तर आपण भजी करून घेऊया. तेल जरा चांगला कडक तापून दे आपला. आधी आपण चटणी बनवची आहे ना, लाल चटणी भजी बरोबर खाऊ, त्याच्यासाठी आपण आधी हे काढून घेऊया असे कुरकुरीत कुरकुर कुरकुर हे काढून घेऊया अशी भजी जराशी. मग ही नंतर लसूण मिरची वगैरे सगळं टाकून वाटून घेता येईल, मग त्याची चटणी तयार होतली. तर कुरकुरीत काढून घेऊया. नंतर चांगला कुरकुरीत काढून घेऊया, म्हणजे चटणी पण त्याची छान होतली अशी.
हे आता कुरकुरीत झाला. आता आपण हे काढून घेऊया सगळा. अजून थोडासा काढून घेऊया, म्हणजे जरा चटणी बऱ्यापैकी होतली. चला तर आता आपण याची चटणी करून घेऊया. लसूण लसूण सालीसकटच घ्यायचे, कारण त्यांची लसूण बघितली ना आपण गाडीवरती आपण खातो, त्यांच्याशी सालीसकटच असतं ना. थोडीशी फक्त हे टाकायचं मीठ, कारण का आपण पिठामध्ये मी मीठ टाकलेला. आता फक्त जरा लसूण आणि ह्या मसाल्याक लागू गोया ना म्हणून. आणि ही मिरची पावडर, आमची घरगुती मिरची पावडर, हे बघ, ती थोडी आप तुमच्या तिखटाप्रमाणे किती तिखट तुमका चटणी होई ना त्याच्यासाठी. आता हे आपण जाडसर वाटून आणूया, खरबरीत अशी वाटून आणायची. हे बघ, ही आता आपण हिरवी लाल चटणी आपण ही बघा बघा झणझणीत अशी लाल चटणी तयार झाली आहे. काढून घेऊया. सेम झाली आहे ना आपण गाडीवरती खातो तशी. बघा हे सगळा जर असा घरात बनवला तर पोरा बाहेर कशाक जातली. अशी जाडसर वाटायची म्हणजे ही चांगली लागतं. चला आता आपण भजीला सुरुवात करूया. आता आपण हे कांदा भजीचं मिक्स करून घेऊया, म्हणजे पटापट भजी काढायला आपण मोकळे, फास्ट काम होतं ना, म्हणून ह्या आधी तयारी करून ठेवची असता ही सगळी. आता हे कांदो घेतलं हे बघा उभं, आणि हे धणे असे हे जाडसर कुटान घेतलेले होते ते आता घालता याच्यात. कोथिंबीर, थोडीशी मी हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती घालून घेऊया, आणि पीठ. जराशी हळद घालूया.
मी याच्यात मसाला घालत नाही, तुमका हवं तर तुम्ही मसालासुद्धा घालू शकतास, पण मसाला घातले ना की मग आता काळी होता मग ती भजी, म्हणून फक्त हळद घालते. आता याच्यात मीठ घालूया. ह्याच्यात मीठ पण जरा बेताचंच घालूक लागतं, नाहीतर ना ती जास्त खारट होता. लागत तसं आपण पीठ लावून घेऊया, घे घालून घेऊया. कांद्यात पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी आधी जास्त घालू नका. जास्त घातलास तर ती भजी मग सुटसुटीत होत नाही, गोळे गोळे पडतले त्याचे ना, म्हणून. आता मी चांगला मिक्स करून घेते. आपली आता सगळी तयारी झाली आहे. आता फक्त आपण भजी तयार करायला घेऊया. तेल तापला की आपण पटापट भजी सोलूया. आता आधी आपण बटाट्याची भजी सोडून घेऊया. तेल तापला आपला. बटाट्याची भजी करताना अशी बटाटी मस्त मोठी मोठी असेल तर मस्तच वाटतं ना. गरमागरम अशी चुलीवरची भजी. जेवढी बसतली तुमच्या कढईमध्ये तेवढी बसून घ्या. अशी फुगाक लागली ही बघा, फुगली की मस्त वाटतं ना. हां, एक साईडने झाली की मग अशी पलटवून घ्यायची. कलर फक्त जास्त लाल करायचं नाही, त्याच्यावर पिवळं कलर राहतो ना तेवढं चांगलं. आता दोन महिन्याने पावसाळा सुरू होतो, त्याच्या अगोदर असा पीठ बीठ बनवून ठेवलास ना मे महिन्यात की अशी कधीही गरमागरम अशी भजी खावचो मूड इलो की अशी भजी करायची. चुलीवरची नाही पण गॅसवरती तरी करशाल ना तरी ती कुरकुरीत होतली ना मस्त अशी.
मस्त अशी आपली बटाट्याची भजी तयार झाली आता. हा, आता आपण ही काढून घेऊया. आता आपण शिमला मिरचीची भजी करूया. ही माझ्या लेकीच्या आवडीची भजी. ही अशी वरून पण कुरकुरीत लागतात आणि आतमधून पण, म्हणजे जास्त शिजली नाही पाहिजे. मस्त वाटतं मग ती. मस्त अशी कुरकुरीत शिमला मिरचीची भजी. अजून बऱ्याच प्रकारचे आता फ्लावर असेल तुमच्याकडे तर फ्लावरची सुद्धा भजी करू शकतात तुम्ही. पोरं भाज्या खाणार नाहीत पण अशी भजी करून दिलास की बरोबर खाताले. आमच्याकडे शिमला मिरचीची भाजी भरपूर कमी प्रमाणात होते, पण काहीतरी सँडविच वगैरे काय असलं की असे कच्चे भाज्या खाल्ले जातात. हे बघा, आवाज येतात. शिमला मिरचीची भजी तयार. आपण मिरचीची भजी करूया. चला, मिरचीची भजी पण तयार. आता आपण कांदा भजी करून घेऊया. छोटी छोटी सोडायची असे.
कां कांदा भजी जेव्हा करशाल ना तेव्हा जरा गॅस थोडा मीडियम ठेवा, नाही तर काय होता बाहेरून शिजतली जळतली पण लवकर आणि आतून शिजायची नाही, मग पीठ पीठ लागतला. म्हणून आता बघा माझी चूल एकदम एकदम म्हणजे एकदम कमी केले, लाकूड पण मी कमी केले जरासा, म्हणजे ती आतून आणि बाहेरून दोन्हीकडनं शिजतली ना बरोबर. आता आपली कांदा भजी तयार झाली. येऊची नाही ती. खमंग कुरकुरीत अशी कांदा भजी पण तयार. काढून घेऊया आता ही. बघा अशी पालकची पानं घ्यायची. आता काही दुमडतलीच ती म्हणा, अख्खी येतली तर येतली ठीक आहे, नाहीतर हे बघा असं गोळवून तशी सोडायची मस्त अशी. ही पण लय भारी लागता पालक भजी. आता सगळ्या प्रकारच्या भजी केलेल्या आहेत, तर तुम्ही बघा आणि अशाच प्रकारचा माझ्या मी सांगितले त्या प्रकारचा पीठ करा. कोण कोण करत असाल तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण अशा करतास काय, असा पीठ दळून ठेवतास काय. हे माझी सासूची ट्रिक आहे ती. आमच्या घरात ना सगळे खवय्ये, म्हणजे माझा नवरासुद्धा, सासू सासरे सगळ्यांना खाण्याची हौस भरपूरच होती. सासू माझी सुगरण होती. छान अशी कुरकुरीत होतली भजी. दोन्ही साईडने करून घेऊया. दिसता काय गो, लाईट गेली तर.
एका साईडने झाली, आता पलटून घेऊया आपण. आरामात पलटून घ्यायचं, कारण का याची ना हे देठ असतात ना, त्याच्यामुळे जरा सांभाळून करा. चला आता आपली पालक भजी तयार झाली, आपण काढून घेऊया. ह्याच्या जागी तुम्ही ओव्याची भजी केलास ना तर ती पण बघा मस्त होतली. हा, अशीच एकदम पानांची, ओव्याच्या पानांची भजी असतात ना ती पण मस्त होतली. तर आपण काढून घेऊया. थोडी भजी केली आहे तर त्याच्यावर तिखट अशी मिरची पण पाहिजेलच ना. ह्याच्या फक्त मध्ये जरा फाडून घ्यायची आहे, नाही तर उडतली ती. मी मध्ये हे करून घेतली, चीर मारून घेतली आहे. तर तळली की ह्याला जरा चांगला असा मिठात लोळवायचं आणि मग ती भजीसोबत खायला द्यायची. छान अशी झणझणीत मिरची. कशी वाटली तुमका आजची रेसिपी? मिक्स भजीचा ताट केलंय बघा, कसा वाटला तर माका नक्की सांगा. आणि मी जसा ब-, भजीचा प-, पीठ बनवलंय ना तसा बनवून बघा. जरा पण तुमका भजी तेलकट नाही दिसायची आणि कुरकुरीत तर होतलीच होतली आणि बराच वेळ ती कुरकुरीत पण रवतली. ही माझ्या सासूची रेसिपी आहे. कशी वाटली ती माका नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय केलात की नाही तर आपण माका नक्की कळवा. मी त्याच्यासोबत बघा एक सुकी चटणी केली आणि एक मी साधी ना कोथिंबीर पुदिन्याची पण चटणी केली आहे, ती दाखवची रवली कारण लाईट ना जात येत होती ना म्हणून म्हणून मी ही एक चटणी दाखवलंय. अगदी ती तुमका माहिती आहे ना, ती ह्याच्यावर मिळतं, आपल्या गाड्यांवरती मिळतं वडापावसाठी, ती पण सोप्यात सोपी करून मी दाखवलंय. आणि ही सगळी भजी बघा निरखून बघा, ह्याच्यात तेलकटपणा दिसायचो नाही तुमका, जरा पण तेल खाली गळलेला नाही आहे आणि कुरकुरीत तर कुरकुरीत. अशीच जर तुम्ही बनवत असाल तर माका नक्की कळवा कोण कोण अशा पद्धतीचे बनवतात, असा पीठ कोण बनवून ठेवता. आणि माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. बाय, पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. आणि अजून एक, मी माझं मेनू कार्ड ह्याच्या व्हिडिओच्या नंतर पाठ हे करेन, डिस्प्ले करणार आहे, तर ता तुम्ही बघा आणि ह्या सुट्टीमध्ये नक्की आमका व्हिजिट करा. ऑर्डरप्रमाणे जेवण पण बनवून मिळतलं आणि थाळी पण, जर तुमका थाळीमध्ये खावचा असाल, फिश थाळी असू दे किंवा नॉनव्हेज थाळी असू दे किंवा व्हेज थाळी असू दे, मी तुमका हय पण जेवणाची सोय उत्तमात उत्तम करून देतलय. चला तर मग भेटूया, बाय.